यो बघा जल्लोष, आई जत्रेला आलाय ना, चिंबोरा बघ कसला आणलाय. यो बघ, यो चिंबोरा.
माझ्या माहितीत जवळजवळ अडीचशे तीनशे वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे.
वर्षानुवर्ष आमच्या आजोबा पंजोबांपासून चालू आहे.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आहे रायबादेवी यात्रा आणि रायबादेवी यात्रेनिमित्त ते काठ्या उभ्या करतात. माहीत आहे सर्वांना, ही गोष्ट माहितीच आहे. काठ्यांची फुल धमाल असते, फुल गर्दी असते, जाम मोठा उत्सव असतं. तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, कारण तुम्हाला हा सोहळा दाखवण्यासाठी मी पहिल्यांदा आलो आहे, तर मी कधी आलो नाही. तुम्हाला खरंच आवडेल. सोबत निशान असणार आहे आणि आपला शुभम. बघताय काठ्या बनवायचं काम चालू आहे, अजून सजवायचं काम चालू आहे आणि गर्दी फुल. हे बघताय सजवायचं काम चालू आहे सध्या. एखाद्या जत्रेचा माहोल काय असतं ना, तो म्हणजे रावे गावात आलो ना का समजतं का बाबा काय जत्रा असतं, पालखी काय असतं, कारण एक वेगळीच वाईब इथं या गावामध्ये असतं. तर बघताय समोर मस्त आपल्या काठ्या सजवायचा, पेंटिंग करायचं, त्याला डेकोरेट करण्याचा काम चालू आहे आणि गर्दी फुल आहे, फुल म्हणजे फुल गर्दी आहे. जल्लोष चालू आहे एका साईडला, खूप जल्लोष चालू आहे. जय श्रीराम गल्लीची ही काठी आहे आणि त्यांचा हा जल्लोष आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा त्यांचा जल्लोष असाच पाहायला मिळतोय.
आता कंचे यान होतो आपण, हा ही कोणचा होता?
श्रीराम वाल्यांची आली.
ही श्रीराम आली आणि त्यांचा जल्लोष बघा असेल, ते सुरुवातीलाच गावाचे आहे आणि फुल जल्लोष चालू आहे, फुल धमाल चालू आहे, फुल नाच गाणा डान्स. यांची बघताय आता काठी उचलायची यांची तयारी चालू आहे. गर्दी बघताय, जय श्रीराम आलीची गर्दी बघताय, फुल गर्दी आहे आणि आता ते काठी उचलणार आहेत. यो बघा जल्लोष, फुल धमाल, फुल धमाल बघताय, फुल धमाल, फुल धमाल, फुल धमाल. जय श्रीराम. यो जल्लोष बघताय, फुल जल्लोष आणि सोबत त्यांचा क्राऊड पण फुल आहे, जबरदस्त क्राऊड आहे. बाई जत्रेला आलाय ना, चिंबोरा बघ कसला आणलाय. यो बघ, यो चिंबोरा बाई किती तोल्याचा आहे? अरे बाबा अख्खा पंधरा तोल्याचा आहे. अरे बाबा बाबा जत्रा फुल फॉर्मला आहे बाईची. चला चला आपण जाऊया जत्रा. फायनली तेजू पण आलेली आहे. तू काय रिक्षाला आले? ही रिक्षाला आली. आवड तरी कधी पण तुला जत्रांची, रिक्षा ना जत्रा ना. चला आता पोचलोच मंदिर, रायबादेवी मंदिराजवळ आणि तिथला थोडासा माहोल बघताय जबरदस्त फुल. आधीच बहुतेक जागा पाठव चरलन जागा पाठव समजत नाही आणि गर्दी आताच गर्दी फुल आहे म्हणजे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हळूहळू बघताय तिन्ही ग्रुपची माणसं जमायला तयार झालीत, कारण काठ्या आल्यात बघताय, सगळ्या काठ्या आल्यात, तिन्ही काठ्या आल्यात आणि आपली जागा दिली आहे प्रत्येकाने. थोड्या वेळामध्ये आपलं बघायला मिळेल गर्दी काय असणार आहे. उत्सव आईचा जल्लोष रामाच्या आलीचा. जय श्रीराम, जय श्रीराम. बघताय रस्सी तिकडे टाकून पूर्ण सेटअप करायचं काम चालू आहे. प्लॅनिंग असतं पूर्ण पहिल्यापासून, प्लॅनिंग.
पालखी आटपून जसकर. हे बघ, आज मध्येच म्हणजे शेवटला नाही तुम्हाला एंड करायला, नाही तर वहिनी सांगता एंड करायला.
अरे आला सर.
तुम्हाला गरम बिरम तरी नाही अजिबात, म्हणजे अशी ऊन बिन लागत नाही तुम्हाला.
नुसती थंडी नाही.
थंडी आहे, जाम थंडी आहे.
दादूस भेटलाय आपल्याला रावे गावातून. ऍक्च्युली आज एंड नाही, सुरुवातीलाच भेटलाय.
सगळे करा आपण, आपण सगळे कराव.
जाऊ तिथं खाऊ.
कुठं आले हो तुम्ही?
आमच्या ताई आहे त्यांच्या.
श्रीराम, जय श्रीराम.
ओके ओके, तर चला आता आम्ही जातो म्हसोबा, देव माझा म्हसोबा त्यांच्याकडे बघायला. आता या गल्लीमध्ये आलो, देव माझा म्हसोबा, त्यांच्याकडं काठी मोठी तर मेन काठी पुढेच गेलेली आहे, पण आता छोटी शेंडा नेवाचा बाकी आहे आणि ती नेवाची तयारी चालू आहे. यांचा बसल्या बसल्या तमाशा चालू आहे. त्या अगोदर जागा धरून ठेवली का रे आई? एकदम शेंड्यावर धरलाय. सोबत राजेंद्र पाटील दादा आहेत, काका आहेत ते, आणि त्यांची देव माझा म्हसोबा आणि ही काठी असणार आहे. आणि नक्की त्यांना आपण विचारणार होत या सोहळ्याबद्दल, त्यांचा सोहळा थोडक्यात कसं असतं, त्यांची परंपरा कधीपासूनची आहे आणि कसं ते सादर करतात. काका जरा सांगाल आम्हाला की नक्की तुमची परंपरेबद्दल.
ही साधारणतः माझ्या माहितीत जवळजवळ अडीचशे तीनशे वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. परंपरा की खाडीतला जो देव आहे आमचा म्हसोबा तो आणि ही रायबा देवी की जी छत्रपतींच्या पुण्यस्पर्शाने, त्यांच्या सरदारांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेली, तेव्हापासूनचा हा जो इतिहास आहे.
हा
म्हसोबा हे देवस्थान माझ्या घरातलं, आम्ही त्याचे पुजारी आहोत. चैत्र अमावस्येला हा जो सोहळा जो होतो तो म्हसोबा देवस्थानाचं आणि रायबादेवीचं बहीण भावाचं मिलन या अनुषंगाने हा सोहळा आहे, जो साधारणतः आपल्या जी एकविरा देवीची यात्रा सुरू होते तेव्हापासूनचा जो कोकणातला रायगड जिल्ह्यातलं जे यात्रेचं वारं सुरू होतं ते साधारणतः ह्या चैत्र अमावस्येला संपतं. ही माझ्या माहितीत ही शेवटची यात्रा असेल चैत्र अमावस्येतली.
बरोबर काका, बरोबर. कारण ही शेवटची यात्रा आहे, कारण मी सगळ्या यात्रा कव्हर केल्यात आणि ही माझी पण यंदाच्या वर्षी शेवटची यात्रा आहे. धन्यवाद काका, धन्यवाद, खूप आभार आहे. खंडोबाच्या गल्लीचे आपले महेश मोकल दादा सोबत आहेत आपल्या, आणि ते थोडक्यात आपल्याला त्यांच्या या सोहळ्याबद्दल, त्यांच्या या काठ्यांची परंपरा, त्यांच्या जत्रेबद्दल आपल्या थोडक्यात सांगतील. तर दादा नक्की सांगाल आम्हाला.
आता या आमच्या काठीबद्दल सांगायचं म्हणजे जवळजवळ दीडशे दीडशेच्या प्लस दीडशे प्लस वर्षाची आमची ही परंपरा आहे.
याच्यात फक्त आणि फक्त इज्जत बोलतो आपण ना, जी मान सन्मान, त्याच्यासाठी ह्या काठ्यांचा सोहळा असतो. याच्यात कोणती प्राईज नाही, काय नाही, काय नाही, किंवा आपण एक नंबरसाठी भांडू दोन असा प्रकार नाही. एक नंबर जिंकली पाहिजे म्हणजे आपली इज्जत इज्जत जिंकली पाहिजे. आणि या काट्यांसाठी जवळजवळ दीड दोन महिने जातात आमची तयारी करायला. हे बघा तुम्ही कसे बांबू लावलेत लाकडाचे, हे अरेंज करणं वगैरे, याच्यासाठी जवळजवळ दीड दोन महिन्याचा कालावधी आहे. आणि ही जी परंपरा आहे आमच्या वडिलांच्या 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 पूर्वजांपासून हा वल्लेपरची चालत आलेली आहे. आणि हा फक्त आणि फक्त आमच्या रायबादेवीचा मान, त्याच्यासाठी ही झुंज चाललेली असते. हो.
नमस्कार अ, नमस्कार भाऊ, तुम्ही तर आमच्या या आजच्या आई रायबातीच्या यात्रे सोहळ्यासाठी आल्याबद्दल तुम्हा पर तुम्हा सर्वांचं प्रथमतः स्वागत. या यात्रोत्सव सोहळ्यासाठी एवढं सांगू इच्छितोय, ही रायबादेवीची रावे नगरी आहे आणि या रावे नगरीमध्ये निश्चितच आपण जो आता सोहळा पाहतात तो आई रायबादेवीचा यात्रोत्सव सोहळा. या यात्रोत्सव सोहळ्याचा जर आपण अ, जर आपण म- म- माहिती ऐकली तर ही यात्रा सर्वाधिक जी प्रसिद्धीच्या प्रसिद्धी आहे ती एका नावासाठी, ती म्हणजे ही काट्यांची जत्रा म्हणून. काट्यांची जत्रा म्हणून जर आपल्याला निश्चितच माहिती असेल की इथे बा खूप खूपच मो मोठे उंच काटे उभारले जातात. या गावाचा जर विचार केला तर हा स पेण तालुक्यामधला सर्वाधिक म्हणजे दु दुसऱ्या क्रमांकाचा लोकसंख्येचा असला गाव आहे. या गावामध्ये विशेष करून सहा मुख्य आले आहेत आणि त्या आल्यांमध्ये जर आपण विचार केला या यात्रेचा तर तीन प्रमुख काटे असतात. जी पहिली काटे आपण पाहतोय ती म मधल्या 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 ती म्हसोबाची आहे, तिला पहिला मान असतो. त्याच्यानंतर हा पिवळ्या कलरची मध्ये जी आपण काठी पाहता तिला क खंडोबा आहे. त्याच्यानंतर तिसरी जी निळ्या कलरमध्ये ती रामाची काठी. अशा तीन प्रमुख काटे असतात आणि या यात्रोत्सवाचा सर्वाधिक आकर्षण केंद्र ज्याच्यासाठी बाहेरून बरीचशी या महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून या यात्रोत्सव सोहळ्यासाठी ज्या या काट्यांचा बहुमान बघा, या का काट्या किती आकाशात किती उंच जातात आपण पाहू शकता. काठीची जर उंची जर पाहिली तर साधारणतः दोनशेहून अधिक फुटाची उ- का ही काठी असते आणि याच्यासाठी जी मेहनत आहे ती मेहनत जर आपण पाहिली तर निश्चित आमच्या अण्णांनी जी दादांनी सांगितली माहिती आहे की दीड दोन महिन्यापासून दीड दोन महिन्यातून अथक आणि परिश्रम होते. काठीला सजवणे, काठीला आणणे, काढणे खूप मेहनत घेतात फक्त आजच्या या सोहळ्यासाठी. आणि हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होतोय. आपण पाहताय किती गर्दी उप उपसलेली आहे. आईचं दर्शन घेण्यासाठीच नव्हे तर ह्या काट्यांचा हा सोहळा आणि आईचा महिमा पाहण्यासाठी आपण पाहतोय. निश्चितच एवढीच मी सांगतोय आणि आपण पुन्हा पुन्हा यात्रोत्सवासाठी प्रत्येक वर्षी यावा आणि संपूर्ण आपल्या आपल्या या आपल्या मा या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण यात्रा, आईचा महिमा, या काट्यांचा सोहळा आणि निश्चितच या सोहळा आपण निश्चित आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्या कॅप्चर करावा एवढीच विनंती करतोय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद सर्वांचे. आणि तुमचा सोहळा असाच चालू राहू दे. बरोबर आता दोन वाजले, तीनला काठे उभारतात आणि हळूहळू मग.
इथं आमची फॅमिली पण दिसतंय. भाऊचा भाऊ कधी आले?
झाला अर्धा तास झाला.
हा आमची पायल पण आहे. काय बोलते?
तू कधी आलास?
बघू नाही, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे. भाऊ काय बोलता, बरे आहेत ना?
काय चाललंय?
मस्त मस्त.
कधी आलास?
पालखी बघायला आलो तुम्ही?
काट्या बघायला.
काट्या बघायला आलो. काट्यांची जत्रा पाहिली आणली.
नाही ती नाही आली.
आपल्यासोबत विशाल पाटील आहे आणि सोबत बाकीची मंडळी आहे, तर ते नक्की त्यांच्या सोहळ्याबद्दल थोडक्यात आपल्याला सांगतील. मित्र नक्की सांगशील तुमचा सोहळा कसा असतो आणि तो कसा साजरा करता, थोडक्यात परंपरा तुमची किती वर्षाची असणार आहे?
मित्र, ही परंपरा आमची वर्षानुवर्ष आमच्या आजोबा पंजोबांपासून चालू आहे आणि या क्षणाची आणि या दिवसाची आम्ही वर्षभर आतुरतेने रावेकर वाट बघत असतो.
सोहळा तुमचा शंभर टक्के भारी आहे, पण ही काठ्यांची परंपरा कशी, म्हणजे नक्की काय आहे प्रकार? तीन काठ्या दिसतात इथं,
तुम्हाला इथे बघाल तर येलो कलर आहे तो खंडोबाचा आहे, रेड कलर आहे तो म्हसोबाचा आणि ब्ल्यू कलर आहे तो श्रीरामाचा कलर आहे. आणि इथून मला टी शर्ट पण तीन कलरचे मिळतील बघायला.
म्हणजे म्हणजे हे तीन गल्ले आहेत, ते तीन गल्ल्यांचे तीन काठे असतात.
हा, तीन आले आहेत.
तीन आळ्या मोठ्या आहेत, बाकी गावात सात आळे आहेत, या पण या तीन आळ्या मोठ्या आहेत.
हा, गावातील तीन मानाच्या काठ्या.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. बघताय देव माझा म्हसोबा या ओले आलीची काठी येत आहे, म्हणजे मोठी काठी त्यांनी ऑलरेडी आणून ठेवल्यात आणि वरचा जो झेंडा असतं तो आणताय. पब्लिक धावत धावत यायला लागली, त्यावरून समजा आता खरी या उत्सवाला म्हणजे या आजच्या काठ्यांच्या उत्सवाला सुरुवात होत आहे. फुल नाचत वाजत गाजत ती काठी येत आहे. चल चल, काठी आली. म्हसोबा.
बघताय काय जल्लोष असते प्रत्येकाच्या गल्लीचा, म्हणजे आपापल्या परीनं ते जल्लोष करण्याचा प्रयत्न करता इथं. आता थोड्या वेळात खूप गर्दी होणार आहे इथं. बघताय सध्याची परिस्थिती काय असणार आहे. बघताय म्हसोबा देव माझा म्हसोबाची काठी आलेली आहे आणि अजून दोन काठी याच्या बाकी आहेत. तेव्हापासूनच तिकडे धमाल सुरू झालेली आहे. हल्ली जवळजवळ तीन वाजून गेले. भरपूर आता गर्दी जास्तच झाली, जरा बघू शकताय जरा जास्तच गर्दी झाली आहे. काय बाय, अजून किती वेळ लागेल? दोर धरून राहिला सगळ्या सगळा जोर याच्यावरच आहे. बघा
प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे.
आप
प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे.
म्हणजे प्रत्येकाला काम दिलंय का?
दिलेलं आहे. हे पकडायचा, एकाने वरती करायचा, एकाने तिथं राहायचा, एकाने
असं असं आता ते वाहन करत होतं खरं, ते वाहनं लावतात
आपला वाना वाना कसा पाच मिनिटानं वाना.
पाच मिनिटं नाही वाहना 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 लेपाला आहे ना, शाप निघत. बघताय जरा जास्त आता उत्साह वाढत चाललाय, कारण वेल येत चालली आपल्या काठ्या उभ्या करायची. आता हळूहळू रशा खेचायला सुरुवात केली, रशा सरळ करायला सुरुवात केली. बघताय समोरच रश्या आहे आपल्या.
बघा, डायरेक्ट काठी उभी केली. तर बघताय हा जल्लोष. पहिली काठी देव माझा खंडोबा ही काठी उभी केली आणि एका झटक्यामध्ये त्याने ती काठी उभी केली. काय अरेंजमेंट असतं, म्हणजे एवढी मोठी काठी आणि एका झटक्यात म्हणजे काही सेकंदामध्ये काठी उभी केली. ही अशी प्रॉपर प्लॅनिंग बघायला मिळाली ज- देव माझा खंडोबा यांच्याकडून. इथं प्रणित दादा, प्रणित दादा, प्रणित दादा आणि प्रणित दादा दरवर्षी येतं.
नमस्कार.
कसा वाटला यंदाचा सोहळा?
दरवर्षी म्हणजे काही फरक नाही वाटत. जो जल्लोष आहे, जी आपली अं, काय बोलतात त्यांना, विश्वास आहे देवीवरती या गावकऱ्यांचा, तो कधीच कमी नाही होणार.
हा,
यावर्षी तोच जल्लोष बघायला मिळतोय आणि खरी मेहनत जी काठी उभी करतात त्यामध्ये बघायला मिळते.
आणि त्याची त्यांच्यामध्ये आहे ना, ती बोलतात ना टेक्निक भारी आहे, म्हणजे एका काही सेकंदामध्ये काठी उभी केली. प्लॅनिंग जबरदस्त आहे.
प्लॅनिंग प्लॅनिंग सगळा जवळजवळ वर्षभर हा प्लॅनिंग चालू असतं.
मेन प्लॅनिंग.
म्हणजे या गोष्टीची
आणि एकदा होळी झाली ना की तिथून प्रत्येकाच्या अंगात जे टेक्निक आहे की कशी पद्धत कशी बांधायची, कशी उभी करायची आणि पाठीमागे किती, समोर किती, कारण महत्वाचं पाठीमागचे लोक, पाठीमागचे जे खेचणारे आहेत त्याच्यावर खरी गेम आहे.
उभी करायची. अच्छा, उभे करणार आहे.
आणि बुंदाजवळ.
मस्त, मग thank you दादा, thank you काका. तर बघताय जल्लोष, हा जल्लोष काय, म्हणजे पहिलीच काठी उभी केली आहे आणि जल्लोष जबरदस्त आहे. अजून दोन काठ्या उभ्या करायच्या आहेत, तुम्ही बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. एलकोट. तर बघताय जय मल्हार, जय खंडोबा काठी, जय खंडोबा काठी उचललेली आहे. जल्लोष बघताय, जल्लोष बघताय, आज तो जल्लोष आहे. आणि त्या त्याची खरी मेहनत बघा, जो काठी जवळ आहे ना तो बघा, त्याची खरी मेहनत बघा, त्यांनी झटक्यान काठी बांधली, वरच्या वरती बांधली बघा, खरी मेहनत त्याचीच आहे. हे बघा वरतीची दोन पोरं आहेत, त्यांनी काठी लगेच बांधली, टाईट करून टाकली काठी, आणि दोन्ही काठ्या मात्र आता उभ्या झाल्यात. आता दोन काठ्या झाल्यात, अजून एक काठी उभी व्हायची बाकी आहे. जय श्रीराम यांची काठी उभी बाकी आहे. तर जय श्रीराम आणि ही सुद्धा तयार आहेत, पूर्ण प्लॅनिंग करून काठी उचललेली आहे. बघा पूर्ण प्लॅनिंग करून काठी उचललेली आहे. तिसरी काठी उभी होत आहे.
जय. बघा, तिसरी काठी पण उचललेली आहे आणि सरळ काठी उचलत आहेत बघा. जय श्रीराम, जय श्रीराम. ही काठी खूप खूप मोठी काठी आहे. बघताय जल्लोष, बघताय जल जल्लोष बघताय, जल्लोष बघताय, जल्लोष बघताय, यो जल्लोष बघताय पूर्ण. ही ही खरी मजा आहे. आणि आणि शेवटची काठी सर्वात उंच दिसतंय. जाम दादा खुश आहेत, जाम खुश आहेत. तुमची गाडी कोणती वाटते ना?
हा, मोठे आमची काठी मोठी आहे.
अल्लास आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे आणि मुंबई इंडियन्सचा कलर घातलाय.
जय श्रीराम. Hat trick hat trick
hat trick दरवर्षी
चार वर्ष, चार वर्ष हॅट्रिक.
फुल बघताय की जल्लोष. याच गोष्टीचा जल्लोष आहे. हे आपले सण, हे आपल्या परंपरा आहेत. तर हा सोहळा बघण्यासाठी हा पूर्ण क्राऊड इथं दरवर्षी येत असतं, कारण ही मजा आहे ना, म्हणजे एवढ्या वर्षाची परंपरा खरंच शिकवली आहे यांनी. बघताय आता जसा सोहळा संपलाय, लोक आपापल्या रस्त्याला चालू झालीत. बघा बघा काय मेहनत घेतली असेल त्यांनी सोहळा बघण्यासाठी. बघा काय रे, बघितलंस का?
म्हसोबा जय.